काय नाही चालायला त्रास होतो आहे तब्येत खराब आहे ते काय नाकारून नाही चालणार कारण डॉक्टरांनी काल सांगितलं नव्हतं मला माहिती की सत्तावन्न शुगर झाली अनेक अनेक बरेचसे त्यामुळे त्रास आहे शंभर टक्के त्रास आहे होईल कमी समाजाची आशीर्वाद मागे समाजाची शक्ती बळ मागे व्यवस्थित होईल आणि सत्तावीस तारखेला मी माझ्या मूळगावी दर्शनासाठी जाणार आहे मग पुन्हा वापस यायची वेळ आली तरी येईल परंतु मी मातुरीला गे शिरो तालुक्यात गाव येते मूळगाव तिथं राज्यात इकडं जिकडं आमचे गावकरी गेलेले आहेत पूर्वी जे त्या दिवशी ते दर्शनाला येत असते त्यामुळं आम्ही मी त्या यात्रेच्या या दर्शनाला गावातल्या सत्तावीस तारखेला जाणार आहे परवा हो जावंचं लागतं थोडं ती पूर्वीपासूनच परंपरा आहे फडणवीस काल म्हणाले की जरंगीना जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा दाव नाही नोटीस रेग्युलर प्रोसेसचा भाग आहे असं नाही नाही दादांना हे माहीत नाही फडणवीस साहेबांना की इथून माग तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं मग अचानक कसं आणि मीच का मीच का किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे तर ला खाते मीच का फडणवीस साहेब कारण दोनही खाते तुमच्याकडेच मीच का गोरगरीबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं गोरगरीबांच्या लेकराच्या डोळ्यात आसरू येत ते पुसलंय म्हणून घेरले मी मी मा आत्ताच का बरं मला कसली आधीही नोटीस नव्हती मीडियाच्या बांधावर खरं सांगतो मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरग आहे हा मी मुजवर नाही आहे ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही नीट तिथं गुपचिप गेलो होतो आम्ही पब्लिक जमान म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो आता नोटीस नाही काय नाही काय नाही आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट का, का लगेच वॉरंट काढलं लगे। बरं काढी ना का ते आता हरकत नाही माझा काही संबंध नाही ना ते व्यवहाराशी काही संबंध नाही का घडून आणत मग कशामुळं मला बदनाम करायसाठी आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात छत्रपतींचा इतिहास दाखवला शान के शान आहे उलट माझी त्याच्यात काय शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते यांनी सम्याराम्याने झालेला विषय येतो आणि त्यावेळेस काय आम्ही पोरं पोरंच होतो सगळे लवई पण नव्हतं याला दाखवलं पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही मी गोरगरिबांचं काम करतोय मला करू दिलं पाहिजे उघडं पाडायचं काम करू नाही आभ्या न राबवू नाही बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषद घ्यायला लावून ते बघा तुम्ही जेवढं गोडी गोलाबीन हाताळताना तेवढं तुमसाठी चांगलं राहील मी एवढंच सांगतो मूळ प्रकरण काय होतं त्याचे किती पैसे राहिले होते शेत विकून त्यातले काही पैसे दिले तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक काय काय नाही कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं त्यामुळे त्याच्यावर आता डबल डबल बोलणं योग्य नाही कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला त्याचा तोटा आला आलेला तोटा तिघाने वाटून घेतला आपण आपल्या माणसाला देऊन टाकला मी तुमचे दिले दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले मी त्यांचे देतो म्हणे हे हो प्रकारे आपण नाकारत नाहीत ना खोटं नाही ना बोलत आपण मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा वाघ त्यांनी जर दिले असले तर मला काय माहीत नाही त्यातलं म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा आणि आत्ताच का म्हणजे इथून मागती तिहरा चौदा वर्षात काहीच नाही आणि आत्ताच कसं काय आलो आलं या प्रकरणी करता आहे का कर नाही आहे त्या तुमच्या प्रयत्न ते नाही हो मला माहित नाही ते आपल्याला कारण आपलं आभात आपला सरळ स्वभाव आपण काम केलं आपण त्यावेळेस होत ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं एका एक माणसाचे वाटून घेतले होते ते काय माणसं बेत ना आमच्याकडे असं थोडेसे देऊन टाकले इमानदारीनं आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही ना। तर ते माहीत नाही मला त्याबद्दल आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते आयात तर ते तर माहीतच नाही पण कारण आपण आपलं कसं काम आहे मी माया कामात असतो मग मोरची रास्ता रोको कंटिन्यू चोवीस घंटे मी कामात येत तेव्हापासूनच नाही जसं मला कळायला लागलं तेव्हापासून यावेळेसचं आंदोलन म्हणजे याच्या आधीची जी चार उपोषण आरक्षणासाठी झाली होती त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं त्यानंतर तुम्ही उपोषण मागे आता यावेळेस सरकारकडनं काही वरवर तर निरोप आलेला नाहीये मग काय कुठे मुक्त निरोप आला आहे की तुम्हीच ठरवलंय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही वेगळा मार्ग स्वीकारायचा तुम्ही म्हणता तेच खरं ते स्वीकार तिथं लावली सलायन कुठं पडून राहता त्या दिवस व्हायला घालता आणि काल आलो मग आपलं बरंच काम झालं मी आणखीन उद्या काम करणार माझं काम तरी होईल ना इकडं सुरू पळून राहते तर सलाईन लावून काय होत नाही मग ते काय अर्थ आहे त्यात काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते काय त्यांनी कवर लावलं काहीच होणार नाही हां मी माझा एवढा हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा आग्रह धरू नका मी उपोषण करतो कसं काय सरकार येत नाही ठेप्याला बघतो ते ऐकायला काय तयार नाही ते म्हणजे ते चार महिने ला लागून सहा महिनेला लागू आम्हाला नाही माहिती पडते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल तुम्ही आम्हाला पाहिजे तर समाज एकत्र राहतोय समाजाला धीर येतो सायरा भायरा होतो समाज समाज रडतो मग घरी लय हाल होते तुम्ही राहा फक्त कर धडधाकट सगळं करतो आणि असं समाजाचं म्हणणं होतं विश्वास नाही सरकारवर नाही ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार सरकार असो नाही ते विरोधी असो नेते कुणी असो एक आंदोलक हे आशावादी असला पाहिजे दीती नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे त्यांना आहे आणि त्यांनीच मागितलेली आहे आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते अगोदरच्या दिवशी की आम्ही साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना दोन महिन्याचा वेळ मागितला होता बाबा आम्हाला पूर्वी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारा आरक्षण द्यायला ही शब्द आहे त्यांचा मग तो तिने गॅजेट लावायचा असेल केशियसचा विषय असेल मराठा आणि कुणबी एक हा विषय असेल सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल हे मार्ग काढायला आम्हाला दोन महिने लागते जाऊ दे काय त्याला तेरा गोष्ट आहे हायस्कीनची नाही का मला मी रतीत लागलो म्हणलं बा मी ते मी तुमचे इतके खरं कोणालाच नाही बोलत बा आपण रत्ती भरत निवडीली आहे पण आता नको ना आता सांगाल मला थोडं थोडं राहून द्या बु अरे आहे का परत गुंबळत होतोय मग माया नाही रात पोटात ते सांगू सांगून ते मग ते लगत वरून जा रे या पट्ट्याची बेस्ट काम चालली दिस हां रे ते आहेच आहेच ना मग मागच म्हणलो ना मी ते काम निवडणुकीचंच काम मग काय करू आता ते देणार नसले विरोधी पक्ष आमचा व्हायना समजा सत्ताधारी आमचे व्हायना तर मग मला गोरगरीब लेकरांच्या डोळ्यातल्या पोसावं लागतं ना दादा असं की तुम्ही कालपासून म्हणताय की सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही मात्र यापूर्वीच्या जे उपोषण झाले त्या प्रत्येक उपोषण बहुतांश उपोषणात तुम्ही सलाईन लावून उपोषण केलेलंच आहे मग न योग्य नाही न ऐकत नाहीत हो पडून टाईम जातो ऐकत नाहीत ना लोक लोक म्हणतोय मी मी काय काढून फेकलेले दोनदा याला बी साक्षदार आहेत तुम्ही त्यात बी रक्त सगळं हातातून येत पण ते ऐकत नाहीत ना ऐकत नाहीत त्याच्यामुळं मग ते, ते।, ते, ते वेळ जातो बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बरं का म्हणजे लय टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा मग हो त्याला काय सलाईन नाही फक्त पाणी मिळतं शरीरात त्याचे जे कमी होणार आहे ते होतं वजन कमी व्हायचं ते होतंच त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच मग त्याचा बी पी कमी होतो ती होतंच त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच मग त्याचा बी पी कमी होतो त्याचा शुगर कमी होतो सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा जगतोच असं बी नाही फक्त जास्त दिवस जाते वया माणूस मरतोच सलाईन जरी असली तरी बा राजकारण जे कशाशी चर्चा सुरू आहे आरोप होता की तुमच्या मागे शरद पवार आहे बरोबर आहे त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यानंतर दिवशी उपोषण ती चारचे मला नाही वाटत होते आमच्या बाजूने या शब्द बोलले असते शरद पवार मग आता बाहेरच काही यानंतर त्याला का करो काय बोलले काय नाही मग सांगा धडक बोललो कळून समजलं अरे असं कसं तुम्ही बोललात का ना छाती ठोकून सांगू हा मी आरक्षणासाठी बोललो मुख्यमंत्री सांगा नाजे साहेबांची परवा काल फ्री झाली ते म्हणले मला नाही मुख्यमंत्री तो काय बोलत मी राहिलो मग त्यांनाच मिळणार नाही म्हणलं दोघांनी मेल कळून द्यावा ना समाजात लक्ष देतो बा अरे आपला आपल्या बाजून कोण बोलतोय माझा बोलण्याचा हे अर्थ आहे तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहणार टार्गेट कोण असणार सरकार असणार विरोधी पक्ष असणार आपल्या पद्धतीने फक्त जिंकायसाठी आपण एकोणतीस ऑगस्टला उघड करणार सगळं मराठा समाजाची बैठक बोलून सगळं एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार पण कामाला आम्ही आतापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे आपल्या बाजूने बोलणारा आपल्या आरक्षणाच्या बाजूने बोलणारा लोक ते लोकसभेचं झालं गेलं तू आम्ही बोललेले विषय मांडणार लेखी देणार मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार आणि आता ह्या वेळेस आम्ही नाव घेणार मग तो आहे महायुती असो महाविकास आघाडी असो त्याला आणि काय आमची बी तयारी करणार म्हणजे नुसतं अवलंबून नको धन्यवाद हाय ताकदीने उतरले तुमच्या अभियान राबवणार आहेत ना जाऊन ते दरेकर साहेबले साटाक्या सोडी कुंकडी मला टाईम नाही त्या साटाक्या ऐका ते काय मोकळे येतात ते मक्कार माणसासारखा खेळ ते साटाक्या सोडून सोडून ते पुढे ऐकून ऐकून कटाळा आला मला आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की आपलेसुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबाच्या ठेवल्याचे शेजारी बसले पाहिजेत उत्तर द्यायला लांब होतो ते तिकडे आम्ही इकडं जवळ पाहिजे असं पटांगणात तिथं आणि त्यासाठी आम्हाला तिथं जायचं ती इकडे टेबल कशी आपण इकडे टेबल कशी मजा येते त्याच्या ते त्याच ती तयारी चालू आहे मी आज लोक तिथं पाठवू जवळच्या जवळ उत्तरं देते बिचिरी ती हे तिकून आम्ही कोण ती तीकूर। हे तिकून ते आता ते मीच माझ्या कामात लागलो मी आता ध्येय ठेवलेलं त्यांना उत्तरच नाही द्यायची जवळ माझा सहन होतो रान मग बघतो लईच्या अडव करायला लागलेत मग बघतो पण चला जाऊन दे त्यांना सोडून देऊ आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही हां हे मी पुन्हा पुन्हा एकदा नितीश साहेबाला सांगतो सॉरी निलेश साहेबाला की त्यांनी त्यांना सांगावं मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोलले नाही त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये हां मी बोलत असतो परत परत मग कारण काय असतं काही मित्रत्व किंवा काही जात त्याच्या पलीकडं समाजाचे लेकरं आहेत त्यामुळं त्यांनी मी मागे सांगितलं होतं की मला मग तो ऐकत असतो मी मग मी नसतो ऐकत मग मग आम्ही एकदा पट्टा तुटला ना मग ते गिरणीचा पट्टा तुटले खेळ असतो आपला तेच म्हणणं की समाज आणि समाजाच्या समाजा पलीकडे एक दिवस ते कसं असो आरक्षण देऊ लागले होते आम्हाला जाण ठेवणारे ते निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं तर बरं होईल नसतं मग मला नावीला जास्त बोलावं लागेल असं आणि यांला चला तर काहीच नाही यांना जे अभियान करायचं आहे ना त्यांना करू द्या मरा आणि मराठा समाजाच्या लक्षात आले फडणवीस साहेबांनी अभियान राबव सांगितलं आहे दोन चार जणांना हे जितकं जितकं करतील तितका तितका पेटून समाज उठणार आहे तितक्या थापतील बघा तुम्ही हे जितके जितके छगन भुजबळ बी बळ देणार आहे तितके तितके मराठी पि इकडं पेटून उठणार कारण इथं प्रश्न माझ्या गोरगरीब मराठींच्या लेकराचा आहे इथं माझ्या जातीचा आहे माझ्या जातीच्या पोरांचा आहे पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहेत पोरं रडती आहेत इतकी हाल आणि वेदना आम्हाला आहे तुम्हाला काय असून तुम्ही वरडायला लागला आणि आम्हीच मराठ्यांनी हे भाजपचे सगळे आमदार तिथं बसवलेले आम्हीच मराठ्यांनी आणि आता तुम्हीच बोलायला आता कळेल मग तुम्हाला मराठीच्या विरोधात बोलल्यावर काय होतं त्यामुळे त्यांना उत्तर देत नाही मी आता त्यांना मला अभियान राबेव कर बदनाम आमचे फोड्यो त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लाव काय तू जेवढं करशील मला जेवढं फडवीस साहेबाच्या माध्यमातून तुम्ही उघडं पाडताल तेवढंच तुम्ही उघडे पाडणार आहे हां माझं समाजात लक्षात आले मनोज जारंगेले यांनी घेरायचं काम सुरू केलं गेकुकून छगन भुजबळनी त्यांना अजित पवारच्या त्या गटाचा साथ आहे आणि दुसरीकडून हे बाकीचे अभियान राबवणारे म्हणजे त्याला ट्रॅप म्हणू हे भाजपाचेच आमदार आहेत त्यांना फडणवीस साहेब साथ आहे आणि यालासुद्धा फडणवीस साहेब साथ कारण सत्ता हे फडणवीस साहेब चालवते हां कारण शेवटी फिटरला किंमत असते गाडी नीट करणारा का गाडी घेऊन का करतो जर जरी नट बोट का झालं कार्यक्रम चालवत जोगाची त्यांना कनल मी, मी? विश्वास मी पण मी म्हणलो आणि म्हणलो मी यांच्यावर फडणवीस साहेबांवरती किती बारा म्हणलं मी कि राजे देसाई साहेबांवरती शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलाय तुम्ही आमचं ठरलेलं द्या हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते किती मोठं वाक्य सायले पण ते त्याच्यावर ध्यान नाही देत आणि मग हे असले बिलिंदर लोक मधी पाठीतात बोलायला हे साठाक्या सोडीच्यात पुढ्या बसल्या बसल्या पुढं बसते ते पहिल्या नाही का जाणाराकडे गेल्यावर नळीवर बसतो माणूस असं गोट्या आमतो बोटाने सटाके सोडून काय म्हणून धामायचे हे कुंकडून आणले तर कुंकडून त्यांच्यामुळे भाजीचा बोटल व्हायला लागला ना विनाकारण ते फडणवीस साहेब रोज जायला लागला ना हे मी समजून सांगतोय ते ते यालाच अर्थ घेते त्यांनी बोलायचं पाहिजे सांगितलं पाहिजे की असं असं आहे समाजासाठी आम्ही तसं करायला लागलो तिथं मला खाली सांगता येतं काय सांगू बरं फडणवीस साहेबांनी केलं म्हणून काल फडणवीस साहेब काय म्हणले माहिती आहे माझ्या आई बहिणीवर बोलले म्हणले का नाही म्हणजे तुम्ही ती आणि आमच्या बहिणीचे आई बहिणीचे डोके फुटले ना बरं फडणवीस साहेब हा चिंदट झाल्यात तुम्हाला आत्ता दाखव दावखान्यात मला वाटतं हॉस्पिटलला इथं संभाजीनगरच्या मी थोड्या वेळात निरो माहिती घेतो सांगतो त्या माणसाच्या पायात पुन्हा पाणी झाले ज्याच्या पायात गुळी घुसली केव पुन्हा त्याचा पाय भला मोठा झाला पुन्हा साहेब आमच्या बी आहे बहिणीचे त्या दिवशी कुंक कंप कंपाळाची कुंकू पोसायची वेळ आली ती वक्सा बोक्सी रडून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या तुम्हाला तुमच्या घरातली आई वाटली हिला आई म्हणायला पाहिजे होतं तुम्ही त्या दिवशी तुम्ही काय बोललात काय बोललात तुम्ही की हे पोलीस मत महाज पोलीस आला पोलीस आहेत तुमचे एक माता माऊली काय आणि महाराष्ट्रातले माता माऊली काय सगळी तुमची आहेत कारण यांनी तुम्हाला त्या सत्तेवर बसवलं असं नाही ना बोलायचं तुम्ही मग नाही ना बोलायचं तुम्ही असं केस मागे घेऊन म्हणून आता उद्या चालू एकोणतीस तारखेला त्या अंतरवालीतले आणि महाराष्ट्रातले केस घ्यायचे माग त्या सुद्धा तुम्हाला दया नाही किती अंतरवालीतल्या लोकांवर किती हाल झालेले आहेत किती मार लागले त्यांच्यावरच किशी झाल्यात त्या सुद्धा मागं घ्यायला काय बोलला बोलता तुम्ही मीडिया